नमस्कार, मी आशू आपल्या Kitchen Queen मध्ये आपल्या यूट्यूब परिवाराचं मनापासून स्वागत करते. आज आपण अतिशय टेस्टी अशी युनिक रेसिपी बनवणार आहोत, ज्याचं नाव आहे मटर मेथी मलाई. तर तुम्ही देखील मटरचा सीझन संपण्याआधी एकदा तरी ही रेसिपी नक्की ट्राय करा. मी खात्रीने सांगते, तुम्ही 2 चपात्या जास्तच खाल. तर जास्त वेळ न घालवता पटकन सुरुवात करूया. सगळ्यात आधी आपण मसाला बनवून घेऊया. त्यासाठी एक तवा गरम करून त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घेतलं. आता याच्यावरती एक मोठा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. हा तेलावरती छान परतून घ्यायचा. ह्याला गुलाबी कलर येईपर्यंत आणि ह्याचा उग्रपणा निघून जाईपर्यंत ह्याला 2 मिनटं परतून घ्यायचं. कांद्याचा कलर जास्त काळा करायचा नाही, म्हणजे मसाल्याचा कलर देखील बिघडणार नाही. कांद्याचा कलर हलकासा चेंज झाला की त्याच्यामध्ये एक रफली चॉप केलेला टोमॅटो घालायचा. त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या आणि 7-8 लसणाच्या पाकळ्या देखील मी घातलेल्या आहेत. हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं. 1-2 मिनिटातच त्या सगळ्याचा कलर चेंज होतो. त्यानंतर याच्यामध्ये 7-8 अख्खे बदाम घालायचे आणि ते देखील ह्या सगळ्यासोबत परतून घ्यायचे. आता हा मसाला गार झाला की ह्याचं वाटण करून घ्यायचं. दुसरीकडे एका कढईमध्ये मी 2 चमचे तूप गरम करून घेतलं आहे. ह्या भाजीला तुपाची फोडणी द्यायची, म्हणजे त्याचा फ्लेवर, त्याची टेस्ट अप्रतिम येते. तूप चांगलं विरघळलं की ह्याच्यामध्ये हे सगळे खडे मसाले घालायचे. हे सगळे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ह्याचं प्रमाण दिलेलं आहे. तर हे मसाले 1 मिनिटभर परतून घ्यायचे. ह्याचा हलकासा कलर चेंज होतो आणि तुपाची फोडणी असल्यामुळे मसाल्याला हलकासा फेस देखील येतो. ह्या सगळ्यामध्ये 1 कप बारीक कट केलेली मेथी घालायची आणि ती तुपावरती छान परतून घ्यायची. तुपावरती परतल्यामुळे मेथीचा कडवटपणा निघून जातो. मेथी शक्यतो कोवळी बघून घ्यायची, म्हणजे ती पटकन शिजते. आता हे सगळं परतून झालं की ह्याच्यामध्ये आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते सगळं वाटण घालून मिक्स करायचं आणि सगळं हे 2 मिनटं परतून घ्यायचं. हे सगळं खूपच कोरडं वाटत असेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला केला होता त्याच्यामध्येच 1-2 चमचे पाणी घालायचं आणि ते पाणी ह्या भाजीमध्ये मिक्स करायचं, म्हणजे भाजी देखील कढईला चिटकणार नाही आणि जळणार नाही. हे व्यवस्थित परतून झालं की आता आपण ह्याच्यामध्ये बाकीचे मसाले घालूया. तर ह्यामध्ये मी पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा जिरे पावडर घातली. ह्याला देखील भाजीसोबत मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालून मिक्स करायचं. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवली आहे, म्हणजे मसाले आणि भाजी करपणार नाही. मिठामुळे भाजीला पाणी सुटतं आणि त्याच्यामध्येच सगळे मसाले व्यवस्थित शिजले जातात.
हे सगळं 2 मिनटं छान परतून झालं की यामध्ये 1 कप वाफवलेले मटार घालायचे. मटार वाफवून घेतल्यामुळे त्याचा उग्रपणा देखील निघून जातो. हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आणि हे शिजण्यासाठी म्हणून यामध्ये आपण 1 कप भर गरम पाणी घालायचं आहे. गरम पाण्यामुळे भाजीची टेस्ट मेंटेन राहते. आणि आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि याच्यावरती झाकण ठेवून आपण भाजी 1-2 मिनटं किंवा जास्तीत जास्त 3 मिनटं शिजवून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनटातच भाजी परफेक्ट शिजते. आणि आता इथं झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता छान उकळी आलेली आहे आणि भाजी आणि मटार व्यवस्थित शिजलेले आहेत. आता नावाप्रमाणेच भाजीची टेस्ट मलाईदार होण्यासाठी यामध्ये आपण 2 चमचे दुधाची मलाई आणि 7-8 काजूगर मिक्सरला फिरवून त्याची पेस्ट करून घेतलेली आहे, ती यामध्ये घातली आणि हे देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मलाई असल्यामुळे जास्त वेळ शिजवायचं नाही आणि जास्त हाय फ्लेमवरती शिजवायचं नाही, म्हणजे मलाई फुटणार नाही. त्याचबरोबर स्वाद वाढवण्यासाठी एक चुटकीभर कसुरी मेथी घालायची आणि छान मिक्स करायचं. आता आपली भाजी तयार झालेली आहे, तर सर्विंग बाउलमध्ये काढूया आणि सर्व करूया. अशा प्रकारे मटर मेथी मलाई तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि कशी झाली आहे मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.